नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सलवारचं शिवणकाम कसं करायचं ते पाहूया. चला, इथे मी सलवारचा बॉटमचा भाग करून घेत आहे. ते करण्यासाठी आपण बॉटम पट्टी घेतली आहे. इथे मी बॉटम पट्टी घेतली आहे आणि ती आपल्याला इस्त्रीच्या साहाय्याने आपल्याला चिटकवून घ्यायची आहे. ही जी बॉटम पट्टी आहे, जो आपला बॉटमच्या लाईनचा भाग आहे तिथे आपण ही चिटकवून घेतोय. खाली जी पायाच्या खालची पट्टी असते ती आपण ही चिटकवून घेतोय. ही जी आपली पायाची कटिंग असते खाली, त्या कटिंगला ती आपण चिटकवून घेतोय. दाखवली तशी मी चिटकवून घेतले, दोन्ही पायांना मी चिटकवून घेते तसंच. आता इथे मी दुसऱ्याही पायाला तसं मार्किंग केले. जी चिकट बाजू असते, शायनी बाजू असते ती खाली असते आणि त्याच्यावरून आपण इस्त्री फिरवून घेतो, म्हणजे ती चिपकली जाते. इथे मी दोन्ही पट्ट्या आता चिटकवून घेतल्या आहेत. आता दाखवल्या पद्धतीने खाली जी कापड उरलेलं आहे ते वर घेऊन शिलाई मारून घ्यायची आपल्याला. इथे मी शिलाई मारून घेते. ही शिलाई मारल्यानंतर आपण दाखवल्या पद्धतीने वर घ्यायचं आणि किनारी मारून घ्यायची आपल्याला. हे आपण किनारी मारून घेऊया. हे झाल्यानंतर आपल्याला वरची जी बाजू आहे ती तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला सरळ करून घ्यायची बाजू, सरळ सरळ पट्टीवर आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. खाली दाब शिलाई मी 1.25 इंचाची मारून घेते. ते झाल्यानंतर वर एक दाब शिलाई मारून घेते. आणि मध्ये मी एक छोटीशी वेवची डिझाईन म्हणून अशी एक मारून घेते. ही बॉटम पट्टी आपण जी पायाची खालची पट्टी असते ती तयार करून घेतोय आपण.
ही जी आपली पट्टी आहे ती अशी तयार होते. अशीच आपण दुसऱ्याही पायाची जी पट्टी आहे ती बनवून घेऊ. इथे मी दुसऱ्याही पायाची पट्टी जी आहे ती बनवून घेतली. या दोन्ही पायाच्या पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ह्या झाल्यानंतर आपल्याला सरळवर सरळ बाजू ठेवून घ्यायची. इथे सरळवर सरळ बाजू घेऊन आपण वरची जी बाजू आहे तिथे दाखवल्या पद्धतीने पाव इंच शिलाई मारून घ्यायची. आतमध्ये दुमडायची आणि शिलाई मारून घ्यायची आपल्याला. इथे शिलाई मारून झाली आपली. आता आपण दुसऱ्याही बाजूला तसंच शिलाई मारून घ्यायची आपल्याला. या शिलाई मारल्यानंतर आपल्याला वरून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपण दाब शिलाई मारून घेऊ. दोन्ही याला मी दाब शिलाई मारून घेते. हा आपला आता बॉटमचा भाग तयार झालेला आहे. आता आपण नेफा करून घ्यायचा आहे. याच्यावरचा जो नेफा असतो तो करून घ्यायचा आहे. नेफ्यासाठी आपण वर 1 इंच आधी सोडून घ्यायचं आहे. वरून 1 इंचाची मी मार्किंग केले, त्याच्यामध्ये 1 इंचाची मार्किंग केली. आता आपल्याला वर शिलाई मारायची पण मध्ये शिलाई मारायची नाही. दाखवते त्या पद्धतीने आपल्याला करायचे आहे. इथे मी 1 इंचचा जो आहे तो गॅप आपल्याला नाडी भरण्यासाठी लागतो म्हणून तिथे गॅप सोडला आहे आणि पूर्ण शिलाई मारून घ्यायची आपल्याला. ही शिलाई मारल्यानंतर आपण ओपन करून पाव इंच दुमडायची आणि वरून शिलाई मारून घ्यायची.
ही शिलाई मारल्यानंतर आपल्याला 1 इंच जे आहे ते आत दुमडून घ्यायचे, दाखवलं आहे तशा पद्धतीने, आणि वरून शिलाई मारून घ्यायची. ही गॅप आपल्याला नाडी भरण्यासाठी उपयोगी पडते. हा आपला नेफा तयार झालेला आहे. हे झाल्यानंतर आपल्याला पाठीमागची बाजू जी आहे ती करण्यासाठी आपल्याला कट मारून घ्यायचे आहे आपल्याला. इथे मी आता कट मारून घेते. हे आपली मागची साईड आणि पुढच्या साईडपासून 6 इंचावर एक कट मारून घेते मी. हे आपल्याला ज्या पुढच्या प्लीट्स असतात त्याच्यासाठी आपल्याला ही गॅप लागते. हे झाल्यानंतर मी मागचा जो कट आहे तिथे आपली सलवारच्या बॉटमची मागची बाजू ठेवून घेते आणि सलवारचा जो कट आहे आणि नेफ्याचा कट आहे तो मॅच करून घेऊन मध्ये किती जागा आहे तेवढ्या प्लेटी मागे मारून घ्यायच्या आहेत. इथे मी आता प्लेट्स मारून घेते मागच्या, साधारण 2 ते 3 प्लेट्स येतात. ह्या इथे मी आता प्लेट मारून घेते. प्लेट मारता मारता आपल्याला कट पण जॉईन किती होत आहेत ते बघून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला अंदाज मिळतो किती प्लेटी आपल्याला मारायला लागतील.
हे झाल्यानंतर आपला कट कटवर मॅच झालेला आहे आणि तिथून एक 1.5 इंचाची प्लेट घ्यायची. प्लेट मी सुलट बाजूला घेतली, व्हिडिओ जशी दाखवले तशा पद्धतीने घेतली तर मग पुढे ती व्यवस्थित सरळ बाजूने येते. आता गॅप मी बघते किती, जेणेकरून आपल्याला किती प्लेटी बसतील त्या पद्धतीने तो जेवढा कपडा उरला आहे तो प्लेटीमध्ये आपल्याला घालवायचा आहे. या सगळ्या प्लेटींची तोंडही त्या साईडला आपल्याला करायची आहेत. इथे आता मध्यावर आल्यावर आपल्याला आपल्याकडच्या बाजूला प्लेटी घ्यायचे आहेत. इथे आता मध्य आला आहे आपला आणि मध्य आल्यावर मग अशी उलट साईडला प्लेटी होते, आता आपल्याकडच्या साईडला प्लेटी टाकून घ्यायच्यात. आता इकडच्या साईडची जी प्लेट आहे मोठी प्लेट, ती आता आपल्याकडच्या साईडला घेऊन तिच्यावर शिलाई मारायची. कटवर कट आला की ती प्लेट आपली मारून होते, बरोबर ते अंदाज येतो बरोबर. हे आता मी मोठी प्लेट जी आहे 1.5 इंचाची ते आपल्याकडच्या साईडला करून शिलाई मारून घेत आहे. हा आता मागच्या बाजूचा उरलेला कपडा आहे तिथेही आपल्याला प्लेट मारून घ्यायचे आहेत. हे आम्ही प्लेट अरेंज करून त्याच्यावर शिलाई मारून घेते आता. हे झाल्यानंतर आपल्याला याच्यावर पुन्हा डबल शिलाई मारून घ्यायची. डबल शिलाई मारल्यानंतर आपण सलवार सरळ केली आणि सरळ करून त्यावर आता वरून दाब शिलाई 0.75 इंचाची मारून घ्यायची आपल्याला. हे आपल्या मागच्या प्लेटी आणि त्या पुढच्या प्लेटी. आता वरून दाब शिलाई मी मारून घेते. 0.75 इंच ठेवायची दाब शिलाई. जो मागची शिलाई आहे ती वर घ्यायचं, वर कापड वर घेऊन वरून दाब शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
ही दाब शिलाई मारल्यानंतर आपल्याला उलट बाजू करून घेऊन आता मी बाजू उलट करते. ह्या आपल्या प्लेटी आहेत आपल्या पुढच्या भागाच्या. आणि ह्या मागील बाजूच्या प्लेटी आहेत. हे झाल्यानंतर बॉटमचा भाग, बॉटम आपला 14 इंच आहे, म्हणजे 7 इंचाची मार्किंग करून फिटिंग करून घ्यायची आपल्याला. इथे मी सलवारची फिटिंग करून घेते. दुसऱ्याही पायाला आपल्याला 7 इंचाची मार्किंग करून घ्यायची आणि यावर सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. इथे हा आपला सलवार रेडी झालेला आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.